नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये खात्यात जमा. नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांसाठी एक खूपच चांगली योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव आहे नमो शेतकरी योजना. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांना थेट त्यांच्याच बँक खात्यात पैसे मिळतात. हे पैसे शेतकऱ्यांच्या कामासाठी उपयोगी पडतात. तर शेतकरी मित्रांनो, जसं की बी बियाणं, खतं, औषधं इत्यादी खरेदी करायला मदत होते. सरकार म्हणते आपण शेतकऱ्यांना थोडी तरी आर्थिक मदत करूया, म्हणजेच त्यांना थोडा आधार मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा फायदा खूप शेतकऱ्यांना झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सहावा हप्ता म्हणजे काय? आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत 5 वेळा शेतकऱ्यांना पैसे मिळाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सहाव्यांदा पैसे देण्यात येणार आहे. यासाठी सरकारने 2.169 कोटी रुपये जाहीर केले आहेत. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जातील, त्यामुळे मधल्यामध्ये कोणतेही अडथळा जाणून येणार नाही. या पैशांनी शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी तयारी करता येईल. गावात पैसे फिरतो आणि त्यामुळे आर्थिक चक्र सुरू राहतं. सरकार वेळेवर मदत करतं, यामुळे शेतकऱ्यांचा सरकारवर विश्वास वाढतो. लाडकी बहीण योजनेचा प्रभाव. सरकार आता लाडकी बहीण योजना देखील चालवत आहे. या योजनेत महिलांना पैसे दिले जातात, त्यामुळे सरकारचा खर्च वाढतो. या योजनेसाठी जास्त पैसे लागल्यामुळे कधीकधी शेतकऱ्यांच्या हाताचे पैसे थोडे उशिरा मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, सरकारला हे सगळं नीट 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 विभागून वाटावं लागतं आणि ते थोडं कठीण काम असतं. तर शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळाले तर त्यांना बी बियाणं, खतं खरेदी करता येते. पण जर पैसे उशिरा आले तर त्यांना अडचण होते. जर सरकारने योजनेचे योग्य नियोजन केलं तर शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळतील आणि त्यांना अडचण येणार नाही. त्यामुळे सरकारने आणि त्यांच्या यंत्रणांनी हे नीट बघणं गरजेचे आहे. पैसे मिळाले का ते कसं तपासायचं? आता शेतकरी म्हणजेच आपापल्या पैसे मिळाले का ते मोबाईलवरती तपासू शकता. कसं करायचं? सर्वात आधी या वेबसाईटवर जायचं. तर शेतकरी मित्रांनो, आता या वेबसाईटवर गेल्यावर त्यावर क्लिक करा. आधार कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर टाका. एक कार्ड कोड दिसेल. तर त्याचबरोबर जिल्हा, तुमचा नंबर, OTP येईल, तो टाका. त्यानंतर तुम्ही त्यावर क्लिक करा. तुमचं खातं तपासून किती पैसे आले, केव्हा येतील, कोणत्या बँकेत आलेत, ही सगळी माहिती स्क्रीनवर दिसेल. जर पैसे आले नसतील तर कारणही दिलं जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेही सरकारी ऑफिशियलमध्ये जायची गरज नाही. तर योजनेचा मुख्य फायदा, नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. तर शेतकरी मित्रांनो, योजनेतून एकूण 6000 मिळतात. तर हे पैसे 3 वेळा म्हणजे 2000 2-2 हजार करून बँक खात्यामध्ये येतात. ही योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसारखीच आहे. दोन्ही योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे. काही अडचण आली तर काय करायचं? जर कुठल्याही कारणामुळे शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत, अडचण आली तर त्यांनी जवळच्या सरकारी सेवा केंद्रामध्ये जाऊन सेतू केंद्रावर जावं, तेथे पटकन चेक करावं, ते योग्य मार्गदर्शन करतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही.